आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
लॉंग मार्चसाठी आपण सहकार्य आपल्याला जे जे शक्य होतं यथाशक्ती आपण दानपेटीमध्ये दान टाकायचे.
परभणी ते मुंबई आज लॉंग मार्च निघालेला आहे. मोठ्या प्रमाणात या लॉंग मार्चला प्रतिसाद मिळालेला. मागच्या तीस दिवसापासून परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी, लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि एकंदरीत अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू होतं.
दानपेटी आपल्या समोर ठेवली, ते खर्चून ठेवा, खर्चून. आणि आपला मुक्कामाचं गाव दोन किलोमीटरवर समोर आहे.
प्रशासनाशी बातचीत झाली होती, परंतु अ, मागण्या न मान्य झाल्यामुळे आज परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च निघालेला आहे.
टाकळीत आपला मुक्काम आहे. आपण धर्मापुरीच्या आपल्या बौद्ध उपासक उपासकांनी आपल्या सगळ्यांसाठी अल्पाहाराची सोय केलेली आहे.
सध्या हा लॉंग मार्च अ, इथपर्यंत आलेला आहे.
आपण या जागेवरून मुक्कामावर निघणार आहोत.
तर क- आपल्यासोबत सोमनाथ सूर्यवंशी यांचे बंधू सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया, बातचीत करूया.
आणि सर्व उपासक उपासकांना विनंती आहे की आपण दानपेटीमध्ये धर्मापुरीतील सर्व बौद्ध उपासक उपासकांना विनंती आहे की आपल्या यथाशक्ती आपण
काय सांगाल, आपण लॉंग मार्च मध्ये सामील झालेला आहेत, न्याय मिळव न्याय मिळवण्यासाठी सोमनाथसाठी काय सांगाल?
आमचं सर्व कुटुंब लॉंग मार्चला येणार होतं, पण माझ्या आईची तब्येत खालावत चालली आहे.
या दानपेटीमध्ये दान टाका. या लॉंग मार्च साठी
माझ्या आईचं दिवस रात्र रडायला लागले आहे.
सर्व भीमसैनिकांना विनंती आहे,
माझ्या आईला जर काय झालं तर उद्या प्रशासन जबाबदार राहील आणि आम्हाला आम्हाला न्याय द्यावं आणि लवकरात लवकर गुन्हे दाखल करावं.
धर्मापुरीमधील सर्व बौद्ध उपासक उपासकांना विनंती आहे की आपण या लॉंग मार्च साठी सहकार्य म्हणून या दानपेटीमध्ये आपल्या यथाशक्ती आपण आपलं सहकार्य द्यावं.
प्रशासन जे आहे गुन्हे दाखल करत नाही, टाळाटाळ करायला लागलंय. प्रशासन म्हणजे दखल घेत नाही, मंद गतीने ही प्रक्रिया चालू आहे.
जे रोडवर भीमसैनिक थांबले त्यांना विनंती आहे, आपण अल्पहार करून निघायचं.
ते लवकरात लवकर प्रक्रिया चालू करावं, फास्ट ट्रॅक मध्ये घ्यावं आणि एक ते दीड महिन्यामध्ये आम्हाला न्याय मिळावं याच्यासाठी आम्ही पदयात्रा काढली आहे.
आपल्या सर्वांना विनंती आपल्या धर्मापुरी गाव मुक्कामाचं गाव आहे आणि टाकळी गाव मुक्कामाचं गाव आहे.
आता बरेच वेळेस असं झालं की आपण प्रशासनाशी कम्युनिकेशन या गोष्टी झाल्या, मागण्या ज्या ज्या होत्या, नेमकं काय म्हणणं होतं प्रशासनाचं सुद्धा आपल्याला आता या लॉंग मार्च संबंधात बी आपण जाऊ नका, काय काय म्हणणं काय?
आता मला काय माहिती नाही, पण आम्हाला एव- एवढं सांगायचं की आम्हाला आर्थिक मदत आली होती, पण जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आर्थिक मदत स्वीकारू शकत नाही.
धर्मापुरीतील सर्व बौद्ध उपासक उपासकांना विनंती आहे की समोर ठेवलेल्या दानपेटीमध्ये आपण आपल्या यथाशक्ती आपलं सहकार्य करावं.
आणि माझ्या आईची तब्येत खूप खालावत चाललेली आहे. आई पण येणार होती, पण आईची तब्येत एवढी खराब आहे की आता माझ्या आईला जर काय झालं तर सरकार जबाबदार राहील.
माझ्या आईला काही झालं तर सरकार जबाबदार राहील, अं, ही गोष्ट सांगितली, कारण की सोमनाथ सूर्यवंशी ज्यांची आई आहे त्यांची तब्येत खराब आहे, त्यांचे लहान बंधू अं, माझ्यासोबत होते. आपल्यासोबत अजून अं, या चळवळीचं नेतृत्व करणारे भीमराव दादा हत्तीअंबिरे आहेत. आपण दोन मिनिटं त्यांच्याशी बोलूया. धर्मापुरीला हा स्टॉप आहे, एक दोन मिनिटं त्यांच्याशी अं, बातचीत करू. काल प्रशासनासोबत अं, जी बैठक झाली होती, बैठकीमध्ये प्रशासनाला ज्याही मागण्या मा- मागितल्या त्या मान्य. आज सुद्धा प्रशासनाच्या वतीने अं, आज सगळे शिष्टमंडळ जे आहे त्यांच्याशी बातचीत झाली होती. सोमनाथ सूर्यवंशी यांचे बंधू आश- अं, विजय अं, स्वर्गीय विजय वाकुडे यांचे चिरंजीव, त्यासोबत भीमराव दादा हत्तीअंबिरे, रवी सोनकांबळे हे सर्व इथे आहेत. आपला धर्मापुरीला या लॉंग मार्च इथपर्यंत आलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. अजून पुढचा प्रवास मोठा आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकता पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद या लॉंग मार्चला मिळालेला आहे. भीमसैनिक, आंबेडकरवादी संघटना आणि विविध सामाजिक संघटना सुद्धा यात सहभागी झालेल्या आहेत. बोलूया आशिष सोबत. आशिष, टप्पा एक आता समोर आलेला आहे, यानंतर टाकळीचा आहे. काय सांगाल?
आता धर्मापुरीपर्यंत लॉंग मार्च आलेला आहे. दोन किलोमीटरवर आमचा मुक्काम होईल टाकळी कुंभकर्ण या गावात. आणि हे जे आज तुम्ही बघत आहात, भीम अनुयायी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत, हे तर काहीच नाही, कारण की जसा जसा हा लॉंग मार्च पुढे जाईल, जसं जिंतूरला जाईल, जसं जालन्याला जाईल, जसं संभाजीनगरला जाईल, तसं आंबेडकरी समाज आणि महिला या लॉंग मार्चमध्ये सहभागी होतील. आणि जेव्हा मुंबईला फायनल हा मोर्चा पोहोचेल तेव्हा लाखोनं भीमसैनिक या मोर्चामध्ये असतील. तेव्हा मुख्यमंत्री जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, ज्यांनी या प्रकरणात डुंकूनही बघत नाहीत, इतका मोठा अन्याय या शहरामध्ये झालेला आहे. आमचा लहान भाऊ सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या झालेली आहे पोलिसांमार्फत आणि त्याला वाचवण्याचं काम हे सरकार करत आहे. जेव्हा हे लाखो समाज त्या मंत्रालयावर जाईल आणि तेव्हा त्यांना जाब विचारेल, तेव्हा आम्हाला भेटेल आमचा.
निश्चितच अ, मंत्रालयावर जाऊनच जा विचारणार अशी भूमिका आशिष वाकोडे.